राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अहमदनगर जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा तर डोंगरदऱ्यात व दुर्गम भागातील निसर्गाच्या सानिध्यात वसलेला तालुका व महाराष्ट्र राज्यात प्रामुख्याने आदिवासी तालुका म्हणून ओळखला जाणारा तालुका म्हणजे अकोले तालुका. याच तालुक्यातील आदिवासी समाज आजही मुख्य प्रवाहापासून कोसो दूर तर शासनाच्या विविध योजना व सुविधांपासून वंचित तर विकासापासून दुर्लक्षित असल्याचे चित्र दिसून येत आहे. तालुक्यातील मुळा नदी तीरावर बागायती क्षेत्र असलेलं पिंपळदरी गाव एकीकडे सर्व गुण संपन्न गाव तर दुसरीकडे या गावच्या सानिध्यात आदिवासी ठाकर समाजाच्या विकासापासून कोसो दूर व वंचित असलेला वाड्या वस्त्यांचा समावेश होतोय. पिंपळदरी गावातील खंडोबाची वाडी, वांगदरी व गुरुकुल या वस्तीवर वास्तव्यास असणाऱ्या आदिवासी ठाकर समाजाला या वस्तीवर ये जा करण्यासाठी ना धड रस्ता तर रात्रीच्या काळोखात अंधारलेलं जीवन, ना विजेची व्यवस्था तर तहानलेल्या जीवांना पाण्याची गैरसोय अशी येथील आदिवासी ठाकर समाजाची दुर्दशा आहे. येथील आदिवासी समाज स्वातंत्र्यपूर्व काळापासून म्हणजे पंच्याहत्तर वर्षापासून विविध सुविधांपासून दुर्लक्षित व वंचित राहिला गेला आहे. त्यांच्या भौतिक समस्या त्यांची पाठ काही सोडण्याचं नाव घेत नाही. स्वातंत्र्यपूर्व काळात अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा मानवांच्या मानल्या जात होत्या, परंतु आजही येथील आदिवासी ठाकर समाज या समस्या सोडवण्यासाठी मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत आपल्या कौटुंबिक समस्या सोडवत आहे, परंतु शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. परंतु या समाजाला मुख्य प्रवाहात येण्यासाठी रस्ते, वीज, पाणी, शिक्षण या समस्या त्यांची पाठ सोडत नसल्याने येथील आदिवासी ठाकर समाज मागासला गेला आहे. तर आदिवासी तालुक्यातच आदिवासी समाजाची होणारी परवड पाहण्यासारखी नसून शासनाने या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्या समस्या सोडवणे गरजेचे आहे. येथील नागरिक विविध विकासाच्या मागण्या करत आहे, तर शासनाकडून मिळणाऱ्या सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचत नसल्याने अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत आपल्या जीवनाची गुजराण करत आहे.
पिंपळदरी गावची भौगोलिक परिस्थिती पाहता डोंगरदऱ्यात वसलेले गाव. या गावातील खंडोबाची वाडी, वांगदरी व गुरुकुल वस्ती ही डोंगरदऱ्यात वसलेली दिसते. या भौगोलिक परिस्थितीमुळे त्यांना चांगले रस्ते नाहीत. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावे लागते, तर मुलांना शिक्षणाच्या विविध सुविधा उपलब्ध होत नाही. आधुनिक युगात वीज मिळत नाही. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी रोजगाराची समस्या गंभीर आहे. रोजगारासाठी महिला पुरुषांबरोबर दररोज पायपीट करावी लागते. एखादी भगिनी जर गरोदर असेल तर तिला दवाखान्यात नेण्यासाठी रस्त्याची समस्या उद्भवते. परिणामी त्या महिलेला झोळी करून न्यावे लागते. यदाकदाचित एक दुसऱ्या व्यक्तीला सर्पदंश झाला तर त्याला न गाडी भेटल्याने त्याचा मृत्यू देखील होऊ शकतो. जर सरकारने या आदिवासी समाजाला रस्ता, वीज, पाणी, शिक्षण या सुविधा लोकसभा विधानसभा निवडणुकीपूर्वी पूर्ण न करून दिल्यास निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय या आदिवासी ठाकर समाजाने घेतला आहे. तसेच या भागात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी जलजीवन योजना पोहोचलेली दिसत नाही. आदिवासी ठाकर समाजाला नाहक त्रास सोसावा लागत असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. तर ग्रामस्थ आपली व्यथा व्यक्त करत आहे. सरकार, लोकप्रतिनिधी, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक, इतर अधिकारी यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. या बांधवांचे रेशन कार्ड, आधार कार्ड या समस्या तर विविध शासकीय योजनांपासून आजही येथील समाज वंचित आहे. येथील शालेय विद्यार्थ्यांना कुठल्याही योजना व सवलती मिळत नाही. तर आदिवासी तालुक्यात आदिवासी समाजासाठी भरपूर मोठा निधी येतो, मग हा निधी जातो कुठे? हाच प्रश्न येथील आदिवासी ठाकर समाज विचारत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी संजय गायकर, अकोले.
नमस्कार. आज आपण अकोले तालुक्यातील अ, पिंपळदरी अ, म्हणजे ग्रामपंचायत पिंपळदरी त्यांना आणि तशी खंडोबाची वाडी, वांगदरी आणि गुरुकुल या ठिकाणी आता आपण तर आपण पाहतोय जवळजवळ भारत म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून जो हा ठाकर समाज आणि आदिवासी समाज आहे यांच्यावर आहे ना, जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ अन्यायचे, मी या पद्धतीने म्हणतो अन्याय कसा तो, कारण जर तुम्ही त्यांच्याकडे जर तुम्ही इथं आले त्यांच्या गावात किंवा त्यांच्या वस्तीवर आले तर तुम्हाला त्यांच्या समस्या कळतील. म्हणजे लांबून आपल्याला त्या समस्या कळणार नाही. जर तुम्ही ह्या रस्त्याने जर आले तर तुम्हाला सांगतो अक्षरशः आपल्याला गाडी चालवता येत नाही. आता मी पत्रकार म्हणून जेव्हा इथे आलो तर दोन तीन वेळा मी पडलो असतो स्वतः. म्हणजे जर तुम्ही इथे यांच्या समस्या तुम्हाला खरंच पाहायच्या असतील सरकारला तर तर तुम्ही इथं ह्या जागेवर आली पाहिजे, तर तुम्हाला ह्या आदिवासी किंवा ठाकर समाज आहे यांच्या समस्या कळतील. जेव्हा आज आपण यांना भेट दिली तेव्हा ह्यांच्या आज समस्या आपल्याला जवळजवळ लक्षात आल्या. जवळजवळ स्वातंत्र्यपूर्व काळापासून पूर्वी जर आपण पाहिलं तर अन्न, वस्त्र, निवारा या तीन मानवी गरजा होत्या, पण आता थोडी मानवी गरजांची थोडी गरज वेगळी झालेली आहे. तुम्ही जर पाहिलं तर आता वीज, पाणी आणि रस्ता या तीन मूलभूत समस्या आहे. रोजगाराच्या तर समस्या यांच्या आहेच, पण मायबाप सरकार आणि माननीय श्री आमदार साहेब लहामटे साहेब आणि खासदार लोखंडे साहेब यांच्याकडे माझी मागणी आहे की तुम्ही जर महाराष्ट्रात कुठे पाहिलं साहेब तर हा जो ठाकर समाज आहे ना, तर ह्या ठाकर समाजावर अन्यायच आहे. तुम्ही कोणत्याही वस्तीला जा महाराष्ट्रात, जर तुम्ही प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात आणि तुम्ही जर पाहिलं तर हा जो ठाकर समाज हा कुठेतरी डोंगर दर्यात आहे. आता हा डोंगर दरी आहे बघा, हा ह्यांचे पाणी पुरवठ्याला वर एक टाकी आहे, त्या टाकीत सुद्धा पाणी जात नाही कारण त्या पाईपलाईनी फुटलेल्या आहेत. आणि ज जलजीवन मिशन ह्याचं तर अजून इथं काम चालू झालेलं दिसत नाही. तेव्हा माननीय पंतप्रधान, जेव्हा आपण पंतप्रधान साहेबांचे काम चांगले, पण जेव्हा आपण विकसनशील भारताच्या गप्पा मारत असतो तेव्हा जर पाहिलं तर ह्या ठाकर समाज आणि जो आदिवासी समाज आजही हा वंचितच आहे. आपण समजा आपण पाहतो एखाद्या गावच्या ठिकाणी रस्ते झालेले आहेत, मेन रस्ता आहे समजा तो होतोय हो, पण जर हा ठाकर वस्ती हे डोंगरदऱ्यात राहणारी माणसं यांच्याकडे रस्ते आजही आलेले नाहीत. मग ह्यांच्या समस्या अजून पंच्याहत्तर वर्ष घेणार आहेत का सरकार सोडवायला? एक पत्रकार म्हणून माझा प्रश्न आहे सरकारला हा की तुम्ही ह्या मायबाप सरकारनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा ह्या पठार भागातील अकोले तालुक्यातील जो हा ठाकर समाज आहे यांचा अन्याय दूर करावा. तुम्ही मूलभूत त्यांना सुविधा द्या. तुम्ही ना रोजगार हमीतून त्यांना योजना देताय, रोजगार हमीतून योजना देत असताना जर तुम्ही पाहिलं त्यांना रोज अडीचशे रुपये, तो कोणता माणूस त्या रोजावर जाईल हो? हा रोजगार हमीतून सुद्धा यांना मुर्मीकरणाचे रस्ते भेटत नाही, यांना डांबरीकरण रस्ते नाही, म्हणजे मूलभूत सुविधा यांना नाहीच आहे. तर आज हा समाज म्हणतो आम्ही निवडणुकींवर बहिष्कार घालतो, तर काय चूक करते? हा लवकरच मायबाप सरकारला माझी हात जोडून विनंती की यांनी लवकर यांच्या समस्या सोडवा. येणाऱ्या निवडणुकीपूर्वी हा रस्ता झालेला असेल अशी माझी अपेक्षा आहे. आणि माननीय कार्यसम्राट आमदार आहेत आपले, काम चांगले आहे त्यांचं खरंच, त्यांनी खरंच म्हणजे तातडीने हा प्रश्न पहिला हाती घ्यावा. नमस्कार, धन्यवाद. बोला साहेब, आपलं नाव?
दशरथ महाद मेंगाळ.
हम्म
तर आमच्या आदिवासी म्हणजे समाजाच्या असं काही स्कीम आहे किंवा काही म्हणजे मागणी आहे, आमच्या मागण्या आहे ना पूर्ण होती नाही, तर आमच्या मागण्याची दखल काही अधिकाऱ्यांना घ्या घ्यायला पाहिजे बुवा.
काय समस्या आहेत तुमच्या आणि रेशन कार्डबद्दल काय समस्या आहेत?
हो, रेशन कार्ड काही क- आदिवासी बांधवांना नाही आहे.
हं.
आणि शाळेतल्या काही मुलींना आहे ना सायकलीची ते मागं स्कीम आली ती सायकली मला वाटतं नाही मिळाल्या का काय ना.
म्हणजे ती योजना तुमच्यापर्यंत येत येत नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
तर हो.
या सरकारकडून ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, लॅपटॉपची योजना समजा, सायकलीची योजना, या तुमच्यापर्यंत आल्या नाही?
हो. नाही नाही आलेले ना.
चालेल चालेल.
आणि असं ब बऱ्याचशा स्कीम आहे आदिवासी बांधवांच्या, पण ते आमच्यापर्यंत पोच पोचतच नाही.
चालेल चालेल.
आणि राशन कार्डापासून हे बरेच वंचित आहे.
असं हा रा हा बरंच वंचित आहे काय ना अजून राशन कार्ड नाही.
जसं काय राशन कार्डापासून शिक्षण शाळेच्या पोरांना सुद्धा भरपूर अडचण येऊ राहिली बुवा राशन कार्डापासून.
हा.
चालेल.
तर हे
राशन मला कुठे दहा पंधरा वर्ष मिळत नाही.
जवळजवळ निम्मेला वर माणसं बिगर राशन कार्डाची.
हा.
हा.
आदिवासी समाज ठाकर वस्ती यांना रस्त्याची सोय नाही. पिंपळदरी ते खंडोबाची वाडीला रस्ता पाहिजे. कळंब ते खंडोबाची वाडी वांगदरी हा मार्ग आम्हाला पाहिजे. ह्या मी माझं सत्याहत्तर वय चालू आहे. ह्या इथून मागं सरकारने ह्या वस्तीची कधीही दखल घेतलेली नाही. आतापर्यंत कोणतीच काही कामं झाली नाही. तेव्हा आता आम्हाला ह्या कामाची जरूर आहे. इथ इथे काही लोकांना आधार कार्ड, राशन कार्ड नाही. राशन कार्ड नाही तर आधार कार्ड मिळत नाही. आधार कार्ड नाही तर कोणतीही स्कीम आम्हाला भेटत नाही. अशा परिस्थितीत आमची दुर्घटना आहे.
बाबा, काय समस्या आहे तिथल्या मग?
हे आम्हाला रस्ता नाही, पाणी नाही, हे दुसरं काय
रस्ते नाही
म्हणलं मग, साहेब आले तर ते म्हणले आम्ही आमकं करू तमकं करू, साबा मंदिर करू, आमकं करू, काही नाही झालं शेवट.
म्हणजे तुमच्या समस्या आहेत तशाच आहेत सगळ्या.
हा, तसेच आहे.
मग तुमच्या अपेक्षा कोणाकडे आहेत? कोणी हे रस्ते करावा?
रस्ते काय नाव मला नाव नाही ध्यान.
लहामटे साहेब.
हा, ते ये- येऊन गेले तिथं सगळे वांगदरी टिकून फार फिरून आणले त्यांना फार चौकडं फार.
ल- हा, लहामटे साहेब आले होते. हम्म. त्यांनी हा रस्ता करून द्यावा लवकर, अशी समस्या आहे तुमची.
हा.
काय समस्या आहेत दादा तुमच्या?
समस्या काय रस्त्याच्या, पाण्याच्या आणि लाईटीच्या समस्या.
हम्म. काय मागणी आहे तुमची मग सरकारकडे?
साहेबांकडे मागणी काय कामं करावं इलेक्शनच्या आधी, काही कामं करावं ना.
इलेक्शनच्या आधी तुम्हाला रस्ता द्यावा साहेबांनी.
हां, आश्वासनं देऊ नये, कामं दाखवा.
हां, काय म्हणता?
तालुक्यामध्ये भरपूर कामं चालू आहे, पण आमच्याकडं का वंचित ठेवले साहेबांनी तेच आम्हाला काही कळा.
काय सांगता तुम्ही आता?
नमस्कार, माझं नाव कुशाबा शंकर मेंगा. या आमच्या वाडीमध्ये वांगदरी, खंडोबाची वाडी, गुरुकुल या तिन्ही वाड्यामध्ये रस्त्याचं काम फार दुर्दैवी असं आहे. पाठीमागच्या चार पाच महिन्यापूर्वी आमदार साहेब या ठिकाणी आम्ही आले, दौरा केला, पूर्ण रस्त्याची पाहणी केली, पण रस्त्याचं काम काय होत नाही. आणि म्हणून काय बोलावं आणि काय सांगावं सरकारला, प्रतिनिधी तालुक्याचे या ठिकाणी लक्ष देत नाही. अत्यंत अशा आमचं गाव संगमनेर तालुक्याच्या वा वाडी संगमनेर तालुक्याच्या बॉर्डरवर असल्यामुळं काहीतरी त्याच्यामुळं साहेब लक्ष देत नाही. अत्यंत अशी या ठिकाणी बऱ्याचशा घटना घडलेल्या आहे की साप चावला तर पेशंट न्यायचं कसं, आणि अशा अजूनही जुन्या काळाप्रमाणे या ठिकाणी झोळीत घालून पेशंट दवाखान्यात हलवावं लागतं. अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहे. मी विनंती करतो आमच्या खंडोबाच्या ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं की या ठिकाणी साहेबांनी, मान्य आमदार साहेब किरण लहामटे साहेब यांनी जास्त लक्ष घालून विलक्षणापूर्वी आम्हाला साध साधारणतः चांगल्या प्रकारचा असा रस्ता दोन्ही तिन्ही वाड्यांना तयार करून द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
जर तुमच्या समस्या मिटल्या नाही, ग्रामस्थांना माझा विचार नाही सर्व, तर मग पुढचं काय पाऊल आहे तुमचं?
हां, नाही, बहिष्कार. आम्ही बहिष्कार टाकणार, मतदान यावर्षी करणार नाही.
मतदानावर तुमच्या ग्रामस्थांचा बहिष्कार राहणार.
आमचा बहिष्कार राहणार वांगदरी, खंडोबाची वाडी आणि गुरुकुल. हे पहा सगळे ग्रामस्थ इथं वांगदरीचे, गुरुकुलचे, आमच्या तिन्ही वाड्यांचा बहिष्कार असणार आहे.
तिन्ही वाड्यांची नाव काय तुमच्या?
खंडोबाची वाडी, वांगदरी आणि गुरुकुल.
आणि पिंपळदरी ग्रामपंचायत तुम्हाला.
हा, पिंपळदरी ग्रामपंचायत.
चालेल, ठीक आहे. नमस्कार, तुमचं नाव काय भाऊ?
संजय यशवंतमध्ये.
हम्म. गाव?
पिंपळदरी.
पिंपळदरी म्हणजे खंडोबाच्या वाडीत राहता तुम्ही.
खंडोबावाडी, वांगदरी, गुरुकुल.
काय समस्या आहे तुमची?
आमच्या समस्या, भारत देश स्वतंत्र होऊन झाले पंच्याहत्तर वर्षे.
हम्म.
पंच्याहत्तर वर्षापूर्वी अजून सरकारची आम्हाला कोणत्याच प्रकारची सुविधा व रस्त्यांची व पाण्याची व वीज पुरवठा हा अजून आम्हाला कुठलाच फायदा घेता आला नाही, कुठून का सरकारने आम्हाला दिलेला नाही. आम्ही सगळी आदिवासी समाजातले पिंपळदरी गावाचे आम्ही वरती पठार दुर्मळ भागात असे राहतोय. आम्हाला कोणत्याच असे प्रकार रस्ता कुठं पाण्याची सुविधा आम्हाला अजून एकही झालेली नाही.
तुम्ही तर भाऊ आमदारांचे कार्यकर्ते ना, आमदारांचं काम तर चांगले, मग आमदारांना तुम्ही का नाही सांगत?
अहो, आमदार नुसते आम्हाला आश्वासन देऊन आम्ही स्वतः आमदार घाटानी मोटरसायकलवरती आम्ही गेलेलो आहे, पण नुसते आश्वासन देणार का तुमचे रस्त्यांचे कामं करतोय, हे करतोय, पण अजून आमचे काय रस्त्यांचे कामं कुठल्याच प्रकारचे झालेले नाही.
जे सध्या आमदार आहेत लामटे साहेब, यांचं जर पाहिलं तर सध्या त्यांनी तालुक्यातले रस्त्यांवर विशेष लक्ष दिलेले, बऱ्याच भागात रस्ते झालेले आहेत. तुमचा सुद्धा रस्ता होऊ शकतो, मग तुम्ही त्यांच्याकडे मागणी करता का आमदार साहेबांकडे?
आमदार साहेबांकडे आमच्या मागण्या पण झालेल्या आहे, आम्ही त्यांची भेट घेतलेली, स्वतः आमदार साहेब घाटणीवरती जा नेलेले आम्ही.
हां, या रस्त्याने आमदार साहेबांनी नेलेले, मग काय म्हणणं आहे आमदार साहेबांचं?
हो, आमदार साहेबनी ते आश्वासन देतात का आपण करू.
हम्म,
गेली पंच्याहत्तर वर्षे भारत देश स्वतंत्र होऊन आजपर्यंत काय आम्हाला कुठल्याच प्रकारच्या रस्त्यांची काय सुविधा नाही.
हम्म, हम्म. मग खासदार साहेबांकडे तुम्ही अशी काय भूमिका मांडली खासदारांकडे?
भरपूर भूमिका मांडल्यात नाही, पण आता अजूनपर्यंत आम्हाला जवळजवळ ब्राह्मणवाडा इकडं कळंब, पिंपळदरी, वनकुटा इकडं चारी बाजूने आम्हाला रस्त्याची हे, पण भाऊ एकही रस्ता चांगला नाही.
हो. खासदारांचं नाव काय? खासदाराचं नाव काय आपल्या?
लोखंडे.
हां हां, ठीक आहे. म्हणजे लोखंडे साहेबांकडे पण तुमची मागणी
हा आहे.
की आम्हाला रस्ता देण्यात यावा.
हा.
तुमचा उदरनिर्वाह म्हणजे पोटा पाण्यासाठी तुमच्याकडे शेती वगैरे नाही म्हणता, मग काय आहे तुमच्याकडे सोय काय?
रोजंदार आहे.
आता रोजंदारीवाल्यांना तर चारशे रुपये रोज मी ऐकला.
हा.
तीनशे रुपये ते पण गाडीवाल्याला द्यावं लागते.
भाडा.
चालतं. मग सरकारकडे काय मागणी आहे तुमची? जर नाही तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या मग
मतदानच करणार
सरकारला मतदान नाही करणार?
करायचंच नाही, करायचंच नाही.
बरं, चालेल, ठीक
ते काय मतांपुरते म्हणतात करू येन करू ते, मत झाली का झालं कॅन्सल त्यांचं, गेले विसरून पडलं माग. काहीच नाही.
चालेल. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
लक्ष्मण मारुती दुधवडे, मी पिंपळदरी उपसरपंच आहे.
मला असं म्हणायचं आहे, इतके वर्ष झाले हा रस्ता झालेला नाही आहे, तुम्ही तो रोजगार हमीतून मागण्याचा प्रयत्न केला नाही का?
काय आलं, रोजगार हमीतून म- मागणी करण्याकरता ते ते रोजगार हमीमध्ये रोज कमी असल्यामुळं जनता काही त्या अं, रस्त्याकडं किंवा कामावर येत नाही.
काय येत नाही, काय कारण आहे त्याचे?
कारण का त्यांच्याकडं तो रोजगार हमीचं मला वाटतं काहीतरी दोनशे बहात्तर रुपये रोज आहे आणि बाहेर गावात गेले तर जवळजवळ तीनशे रुपये रोज आहे, तीनशे चारशे रुपये रोज आहे.
तीनशे ते चारशे रुपये रोज आहे. हा.
त्याच्यामुळं काही लोक काही इकडं या रा- कामावर येते नाही.
चालतंय. आणि तुम्ही अशा ही रस्त्याची रितसर मागणी अर्ज वगैरे दिलेले आहेत का आमदार साहेबांकडे?
हो, बरेच वेळा जो पाच सहा वेळा झाल्या आमदार साहेबांकडे मी मागणी केलेली आहे का बुवा ह्या वाड्यांकडे तुम्ही लक्ष घालावा.
हम्म.
अं, बरेच वेळा मी जवळजवळ माझ्या हिशोबाने तीस चाळीस वेळा त्यांच्याकडे मी गेलेलो आहे
आला बरं का ना.
हम्म.
का त्यांच्याकडे मागण्या किंवा आतापर्यंत माझी एक चुलते पाठीमागं नेता नेता नगरला तर त्यांचा जाता जाताच रस्त्यामध्ये अं, मृत्यू झाला. म्हणजे रस्त्याची समस्या असल्यामुळं गाडीवाला कुणी येत नाही, काहीच नाही. आणि पावसाळ्यामध्ये इतकी दुरावस्था होती का आजूकपर्यंत म्हणजे गेले बहात्तर वर्षे हा भारत स्वतंत्र होऊन आजूक जर आम्हाला झोळ्या करून न्यायची जर वेळ आता ये- येत असेल तर आम्ही सरकारचा हा निश्चित करतो.
मला एक सांगा, तुम्ही खासदार साहेब यांच्याकडे काही मागणी केलेली याच्याबाबत?
आता खासदार साहेब गेले.
नाही गेली?
खासदार साहेब अजून पाहिलाच नाही हो आम्ही.
पाहिली नाही.
पाहिलाच नाही या विभागात कोणी वर हात करून दाखवा यांनी कोणी इथे खासदार आलाय का म्हणून.
चालेल.
आमदार साहेब दोन तीन वेळा आले मात्र बरं का.
हो हो आमदार आमदार साहेबांचं लक्ष आहे, फक्त त्यांनी तुमचा रस्ता करून द्यावा ही मागणी तुमची.
पहिले ज्यावेळेस अं, विजय झाला त्यावेळेस आ- आलता नाही, दोन वेळा आलेले होते पण ते काही लक्ष देते नाही हो.
त्यांनी पाहणी केलेली.
चालेल चालेल, धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.